नमस्कार मैत्रिणींनो, आपण गाऊन घालून सुद्धा खूप सुंदर दिसू शकतो, पण आपण घेतलेला गाऊन आपल्या मापाचाच असेल असं नाहीये. शक्यतो नाईट गाऊन जे असतात ते फ्री साईजमध्येच मिळत असतात. आपल्याला एखाद्या गाऊनचा कलर किंवा डिझाईन जर आवडली असेल तर आपण ते घेऊन येतो, पण घरी आल्यानंतर आपल्याला कळतं की हा आपल्या अजिबात मापाचा नाहीये आणि एखाद्या पुचगावण्याप्रमाणे मग तो आपल्याला दिसतो. तर या रेडीमेड आणलेल्या गाऊनला आपल्याला आपल्या मापानुसार परफेक्ट फिटिंग करून घ्यावी लागते. तर गाऊनची परफेक्ट फिटिंग कशी करायची आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हा गाऊन फ्री साईजचा आहे. त्याचं शोल्डरसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मोठं शोल्डर आहे. त्याच्या बाह्यासुद्धा मोठ्या आहेत, तसंच गळासुद्धा मोठा आहे आणि रुंदीलासुद्धा हा भरपूर आहे. आता याची ही जी मोठी बाही आहे मला एवढी नको आहे, तर मला ती एवढीच करायची आहे. तर या गाऊनचं व्यवस्थित कटिंग करून नंतरच मी फिटिंग करणार आहे. गाऊनची फिटिंग करत असताना आपण फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण ज्याप्रमाणे कुर्तीची फिटिंग करत असतो तेवढी परफेक्ट फिटिंग आपल्याला करायची नाहीये, तर थोडंसं लूजच ठेवायचं आहे. तर इथे मी फक्त माझे दोन बोटं म्हणजेच जवळपास एक इंचापर्यंत शोल्डर कट करणार आहे, म्हणजे शिवल्यानंतर ते बरोबर होईल. आता गाऊन मी उलट करून घेतलेला आहे. आता गाऊनची ही जी फिटिंगची शिलाई आहे ती आपल्याला उसवायची आहे, तसंच आपली ही जी बाहीची शिलाई आहे ती सुद्धा आपल्याला उसवायची आहे. बाही उसवत असताना आपल्याला ती फक्त मागच्या आणि पुढच्या भागाने फक्त एवढीच उसवायची आहे. जर तुम्हाला बाहीची उंची कमी करायची नसेल तर मात्र तुम्ही पूर्ण बाही काढून घ्यायची आहे, पण मला फक्त पाचच इंचाची बाही करायची आहे, म्हणून बाही जरी कट झाली तरी सुद्धा मला चालेल, म्हणून मी फक्त हे एवढंच उसवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी हा भाग एवढा उसवलेला आहे. दोन्ही साईडला मी अशाच पद्धतीने उसवलेला आहे. फिटिंगची शिलाई आणि बाहीचा खालचा थोडासा भाग. तर आता हे दोन्ही भाग जे आहेत ते मी एकावर एक व्यवस्थित असे ठेवून घेतलेले आहेत. या रेडीमेड गाऊनचं कटिंग एवढं परफेक्ट केलेलं नसतं, त्यामुळे ते थोडंसं कमी जास्तच असतं, तरी पण मी अशा पद्धतीने हे व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आणि वरच्या बाजूने दोन बोटांवर मी मार्क करून घेतलंय. खालचा मुंढ्याचा जो भाग आहे तो भाग सोडून मी पुढच्या दिशेने मार्किंग करून घेते. कटिंग करत असताना आपल्याला मुंढ्याचा भाग कट करायचा नाहीये, म्हणून अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करते. कटिंग करत असताना जर आपण इथे मुंढ्याचा आकार सुद्धा जर कट केला तर याची फिटिंग अजूनच बिघडते, त्यामुळे इथे मी वरच्या वरच आकार दिलेला आहे. आता इथे तुम्हाला जितकी बाही उंची ठेवायची आहे त्याचं माप टाकून घ्यायचं आहे. मला पाच इंच उंचीची बाही हवी आहे म्हणून मी साडेपाच इंचावर मार्किंग करते. या साईडने सुद्धा साडेपाच इंचावर टेप ठेवून मी वरच्या बाजूने अडीच इंचावर खूण करून घेतली आणि बाहीला आकार दिला. बाहीच्या मागच्या भागाचा आकार इथे मी कट करून घेते.
त्यानंतर बाही अशी समोरासमोर मी ठेवून घेतली. बाहीचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी सुद्धा मी मार्क करून घेते. त्यानंतर बाहीला मी अशा पद्धतीने पुढच्या साईडचा आकार देते. पुढच्या भागाचा आकार देण्यासाठी अंदाजे मी असं थोडं थोडं कट करून घेते. इथे तुम्हाला परफेक्ट आकार जरी येत नसला तरी थोडंसं असं कट करून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर दोन्ही साईडच्या बाह्या माझ्या तयार आहेत. गाऊनचा गळा सुद्धा थोडासा मोठा आहे म्हणून या ठिकाणी शोल्डरवर मी अर्धा इंचावर सरळ टिपा मारून घेते. तर आता मी गाऊनचं हे शोल्डर अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आता बाही लावत असताना बाहीचा पुढचा भाग हा पुढच्या भागावरच आला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. बाहीचा जो सेंटर आहे तो असा मी शोल्डरवर ठेवलेला आहे. सेंटरवर सेंटर ठेवून अशा पद्धतीने मी अंदाजे माप काढून घेते आणि त्यानंतर मी बाही लावायला सुरुवात करणार आहे. बाही जोडत असताना शोल्डरचा जो भाग आहे त्या ठिकाणी बाहीचा सेंटर बरोबर आलेला आहे की नाही हे व्यवस्थित तपासून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पुढची शिलाई मारायची आहे. इथे बाहीची उंची मी थोडीशी छोटी घेतलेली आहे त्यामुळे इथे फिटिंगच्या बाजूला ती थोडीशी कमी पडते, पण माझ्या साईजनुसार ती व्यवस्थित आहे. तुम्हाला जर वाटत असेल की फिटिंगच्या बाजूला ही बाही कमी नको पडायला तर तुम्ही बाहीची उंची ही मोठीच ठेवायची आहे किंवा बाही कमी करत असताना ती दंडघेराच्या बाजूने कमी करायची आहे. आता माझी जी फिटिंगची शिलाई आहे ती बरोबर एवढ्या अंतरापर्यंत येणार आहे. इथे मी फिटिंगसाठी तीन इंचावर मार्क करून घेते. दंडघेरासाठी मी सहा इंचावर मार्किंग करणार आहे. फिटिंग करण्यासाठी मी जे मार्किंग करते ते थोडंसं लूजच ठेवते. मार्किंग केल्यानंतर दंडघेरापासून आपल्याला सीट घेरापर्यंत अशा पद्धतीने फिटिंग करत यायचंय. त्यानंतर असं थोडं तिरकस जात मग सरळ शिलाई मारायची आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा मी तीन इंचावर मार्किंग करून घेते. सीट घेरापासून आपल्याला थोडंसं खाली तिरकस यायचं आहे. खालच्या बाजूने आपल्याला गाऊनला फिटिंग करायची नाहीये, कारण गाऊनला घेर जास्त जरी राहिला तरी सुद्धा तो छान दिसतो. आता मी हे जे मार्किंग केलेलं होतं त्या ठिकाणी सरळ अशा पद्धतीने शिलाई मारून घेते. शिलाई मारत असताना फक्त खालचा जो भाग आहे तो गोळा होत नाहीये ना, याची काळजी मात्र घ्यायची आहे. एकदा गाऊनचं कटिंग केल्यानंतर त्याला फिटिंग करण्यासाठी आपल्याला अजिबात जास्त वेळ नाही लागत. त्याला फक्त सरळ सरळ शिलाया असतात, त्यामुळे हे काम अगदीच सोपं आहे. ज्यांना शिलाई काम करता येत नाही त्यांना सुद्धा हे काम करणं अगदी सहज सोपं आहे. हा जो गाऊन होता याचं शोल्डर जास्त होतं, गळा मोठा होता, बाही मोठी होती आणि हाईट सुद्धा जास्त होती. तर इथे मी शोल्डर आणि बाही कमी केलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की गाऊन हा अजून टिकला पाहिजे तर तुम्ही इथे गळ्याच्या साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही जर तुमच्या मनानेच कस्टमरच्या गाऊनला अशा पद्धतीने टिपा मारून दिल्या तर कस्टमर नक्कीच तुमच्यावर खुश होणार आहे. खालच्या बाजूने सुद्धा मी एक इंच कापड फोल्ड करून घेतलेलं आहे आणि गाऊनची उंची कमी केलेली आहे. ज्या वेळेला मी कस्टमरच्या गाऊनची अशा पद्धतीने फिटिंग करून देत असते त्यावेळेला मी त्याचे साठ रुपये घेते आणि हे एवढं काम करायला मला फक्त दहा ते पंधरा मिनिट लागतात.
तर आता तुम्ही पाहू शकता इथे गळासुद्धा छोटा झालेला आहे, शोल्डर पण परफेक्ट आहे, बाही मोठी होती ती सुद्धा मी लहान केलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.